मुलांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरणामधील एक महत्त्वाचा प्रकार जो आहे तो आहे उभयान्वयी अव्यय, त्याचा अभ्यास करणार. उभयान्वयी अव्ययाची व्याख्या आणि त्याचे उदाहरण जर आपण पाहिले तर आपली संपूर्ण संकल्पना क्लिअर होईल. तर नेमका उभयान्वयी अव्यय म्हणजे काय, त्याची काय व्याख्या असेल ते आपण पहिल्यांदा बघू. तर बघा, दोन किंवा अधिक वाक्यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. म्हणजे दोन वाक्यांना जोडणारे जे शब्द असतील त्यांना म्हणायचं उभयान्वयी अव्यय. तर उदाहरणावरून आपल्याला संपूर्ण क्लिअर होईल. बघ, पहिलं उदाहरण, शिरीष दंगा करतो म्हणून शेवटी मार खातो. ते बघा, शिरीष दंगा करतो आणि शेवटी काय खातो बरं? मार खातो. या दोन वाक्यांना जोडणारे शब्द काय आले बरं? म्हणून हे काय असेल बरं? उभयान्वयी अव्यय. दुसरं बघा, आईने मंडईतून कांदे आणले आणि दुसरा कोण आणला बरं? बटाटे. कांदे आणि बटाटे यांना जोडणारा शब्द कुठला आहे बरं? व. म्हणून व हे काय बरं? उभयान्वयी अव्यय असेल. विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली. विजा चमकू लागल्या आणि कशाला सुरुवात झाली बरं? पावसाला सुरुवात झाली. दोन वाक्य आहेत, त्यांना जोडणारा शब्द काय बरं? आणि. म्हणून आणि हे असेल उभयान्वयी अव्यय. पुढे बघा, शिक्षणात त्याचे लक्ष नसे. शिक्षणात त्याचे लक्ष नसे हे पहिलं वाक्य होईल आणि दुसरं आहे व्यायामाची त्याला चांगली आवड होती. दोन वाक्यांना जोडणारे शब्द काय आला? पण. म्हणजे म्हणून, व, आणि आणि पण असे शब्द आले आणि या शब्दांनी दोन वाक्यांना जोडण्याचं काम केलं, त्याला म्हणायचं उभयान्वयी अव्यय. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करू, उभयान्वयी अव्ययांचे प्रकार अशाच पद्धतीने सोप्या पद्धतीने आपण पाहू.